नमस्कार, जेनेसिस अकॅडमीच्या करिअर गायडन्स सिरीजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर 10वी नंतर तुमच्यासमोर कोणते ऑप्शन आहेत, 12वी नंतर तुमच्यासमोर करिअरचे कोणते ऑप्शन आहेत, त्यानंतर तुम्हाला कोणत्या एक्झाम द्याव्या लागणार आहेत, त्यासाठी तुमचे कोणते सब्जेक्ट असणं गरजेचं आहे, या संदर्भातली संपूर्ण इन्फॉर्मेशन आपण या सिरीजमध्ये पाहणार आहोत. आजचं सेशन जे आहे आपलं ते आहे करिअर इन सायन्स स्ट्रीम. जर तुम्ही 10वी नंतर सायन्स स्ट्रीम चॉईस केली तर त्यामध्ये तुम्हाला कोणते कोणते करिअर ऑप्शन आहेत हे आजच्या सिरीजमध्ये आपण पाहणार आहोत. ठीक आहे, मग सायन्समधून तुमच्याकडे करिअर ऑप्शन कोणते आहेत, त्यासाठी तुम्हाला कोणत्या एक्झाम द्यावे लागणार आहेत, त्यासाठी तुमचे कोणते सब्जेक्ट असणं गरजेचे आहेत, एवढीच इन्फॉर्मेशन आजच्या सेशनमध्ये आपण पाहणार आहे. तर पहिला आपला पॉईंट आहे आजचा मेडिकल हेल्थ अँड केअर. जर मेडिकलमध्ये तुम्हाला करिअर करायचं असेल तर तुमचे सब्जेक्ट असणं गरजेचं आहे पहा, PCB म्हणजेच फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी. त्यानंतर तुम्हाला अनिवार्य एक्झाम आहे ती नीट आहे. पुढच्या येणाऱ्या सेशनमध्ये आपण नीटबद्दल पूर्ण इन्फॉर्मेशन पाहणार आहोत. तर नीट किती मार्काची असते, सब्जेक्ट वाईज किती मार्क्स असतात, कट ऑफ कितीचा असतो, मला कशा पद्धतीने अभ्यास करावा लागेल, त्यानंतर मी बुक्स कोणते रेफर केली पाहिजे, किती तास अभ्यास करावा लागेल, याबद्दल संपूर्ण इन्फॉर्मेशन प्रत्येक एक्झामची आपण येणाऱ्या सेशनमध्ये पाहणार आहोत. ओके, आज फक्त आपण काय पाहतोय, करिअर ऑप्शन कोणते, सब्जेक्ट कोणते आणि कोणते करिअर तुम्ही करू शकता. ओके, ठीक आहे. तर पहा, नीटमधून तुम्ही कोणते कोणते करिअर ऑप्शन तुमच्या समोर येतात, MBBS, BDS, BAMS आणि BHMS. त्यानंतरचा करिअर ऑप्शन कोणता आहे तुमच्याकडे, Engineering अँड टेक्नॉलॉजी. त्यामध्ये तुमचे सब्जेक्ट असणं गरजेचं आहे PCM म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथ्स हे 12वीला असणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला JEE mains ही एक्झाम गरजेची, नंतर JEE advance सुद्धा आहे आणि CET. जर तुम्ही पासआउट झालात, जर तुम्ही कट ऑफ कव्हर केला तर JEE mains through तुम्ही VIT, IIIT, NIT या कॉलेजला तुम्ही काय करू शकता, ॲडमिशन घेऊ शकता. जर तुम्ही ॲडव्हान्स क्वालिफाय केली तर तुम्ही IIT कॉलेजला जाऊ शकता. त्यानंतर CET through तुम्ही महाराष्ट्रातल्या बेस्ट ऑफ कॉलेजमध्ये म्हणजे COP सारखं कॉलेज असेल तर त्या कॉलेजमध्ये सुद्धा तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता आणि इंजिनिअरिंग तुमचं कंप्लीट करू शकता. मग येणाऱ्या सेशनमध्ये आपण JEE किती मार्काची असणार आहे, त्यानंतर JEE advance कसे आहे, CET कशी आहे, त्या कशा पद्धतीने द्यायच्यात, त्याचे मार्क्स किती असणार आहे, कट ऑफ किती असणार आहे, याची इन्फॉर्मेशन आपण येणाऱ्या सेशनमध्ये पाहणार आहोतच. ओके, मग आता पहा, इंजिनिअरिंग जर करायचं झालं तर तुम्ही कोणत्या प्रकारे इंजिनिअरिंग करू शकता. मेकॅनिकल आहे, सिव्हिल आहे, कॉम्प्युटर आहे, इलेक्ट्रिकल, एरोस्पेस आणि रोबोटिक्स, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि सायबर सिक्युरिटी हे येणारे नवीन आता फ्युचरमधले पॉईंट आहेत, अतिशय महत्त्वाचे आहेत. त्याच्यामध्ये करिअर ऑप्शनच्या खूप साऱ्या वाटा तयार झालेल्या आहेत. त्यानंतर पुढचा करिअर ऑप्शन आहे Agriculture अँड फूड सायन्स. त्यासाठी तुमच्याकडे PCB आणि PCM हे दोन सब्जेक्ट असणं दोनपैकी कोणताही एक ग्रुप असणं तुमचं गरजेचं आहे. त्यामध्ये तुम्ही काय करणार आहे पहा, BSc आणि MSc agriculture, त्यानंतर हॉर्टिकल्चर आणि ॲग्रोनॉमी हे करिअर ऑप्शन तुमच्या समोर आहेत. तर या पद्धतीने तुम्ही ॲग्रीमध्ये काय करू शकता, तुमचं करिअर करू शकता. म्हणजे Agriculture सायंटिस्ट, हॉर्टिकल्चर आणि सॉइल सायंटिस्ट या पद्धतीनेही तुम्ही तुमचं करिअर ॲग्रीमध्ये काय करू शकता, करू शकता. त्यानंतर जर तुम्हाला आर्टिफिशियल इंटेलिजन्स रोबोटिक्समध्ये जायचं असेल तर तुमचा PCM हा सब्जेक्ट असणं गरजेचं आहे, ग्रुप असणं गरजेचं आहे, म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथ्स. मग तुम्ही त्यातून काय करू शकता तर BTech, BSc IT आणि डाटा सायंटिस्ट हे कोर्सेस तुमच्यासाठी अवेलेबल आहेत. त्यामुळं त्यामध्ये तुम्ही AI engineering, cyber security आणि डाटा सायंटिस्ट या पद्धतीने तुम्ही तुमचं करिअर करू शकता. म्हणजे PCM हा तुमचा सब्जेक्ट असणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर एक करिअर ऑप्शन आहे पहा, स्पेस आणि <clears throat> ॲस्ट्रॉनॉमी. जर तुम्हाला स्पेस आणि ॲस्ट्रॉनॉमी रिलेटेड करिअर करायचं असेल तर पहा बाळांनो, आता पहा स्पेस आणि ॲस्ट्रॉनॉमी जर बोलायचं झालं तर याच्यावर सुद्धा एक खूप सारं मोठं एक लेक्चर होऊ शकतं. पण आता आपण फक्त स्पेस आणि ॲस्ट्रॉनॉमी बद्दल पूर्ण डिटेल इन्फॉर्मेशन पाहत नाही. आता आपण फक्त एवढंच पाहतोय का जर यामध्ये करिअर करायचं असेल तर तुमचे सब्जेक्ट कोणतं असणं गरजेचं आहे आणि त्यामध्ये तुम्ही कोणते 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 करिअर ऑप्शन्स तुमच्यासमोर अवेलेबल आहेत, एवढंच आज आजच्या सेशनमध्ये आपण एवढीच इन्फॉर्मेशन पाहतोय. ठीक आहे, तर यामध्ये तुम्हाला PCM हे सब्जेक्ट असणं गरजेचं आहे. त्यानंतर इस्रो, नासामध्ये तुम्ही प्रवेशासाठी B.Sc astro physics आणि एरोस्पेस इंजिनिअरिंगमध्ये जाऊ शकता. त्यामध्ये पहा जर IIT आणि IISc मधून जर तुम्ही पदवी आणि PhD आवश्यक आहे, म्हणजे जर स्पेस आणि ॲस्ट्रॉनॉमीमध्ये जर तुम्हाला जायचं असेल तर IIT मधून किंवा IISc मधून तुम्ही पदवी किंवा PhD जर घेतली असेल, पदवी म्हणजे काय ग्रॅज्युएशन जर कंप्लीट केलं असेल तर तुम्ही स्पेस आणि ॲस्ट्रॉनॉमी मध्ये करिअर करू शकता. तिथे तुम्ही काय काय होऊ शकता पहा, ॲस्ट्रोफिजिस्ट, त्यानंतर ॲस्ट्रॉनॉमर, त्यानंतर इस्रो, नासा सायंटिस्ट आणि एरोस्पेस इंजिनिअरिंग. तर या पद्धतीने तुम्ही करिअर तिथं तुमचं करू शकता. त्यासाठी तुमच्याकडे PCM आणि PCB ह्यापैकी कोणताही ग्रुप असणं गरजेचं आहे. त्यानंतर प्युअर सायन्स आणि Research जर तुम्हाला करिअर करायचं असेल तर तुमच्यासमोर पर्याय येतो B.Sc आणि MSc किंवा PhD आवश्यक आहे. त्यानंतर CSIR net म्हणजे नेट एक्झाम, गेट एक्झाम आणि सेट एक्झाम ह्यासारख्या तुम्ही पास होणं गरजेचं आहे. त्यातून तुम्ही काय होऊ शकता पहा, फिजिसिस्ट म्हणजे भौतिक, एक सायंटिस्ट थोडक्यात, त्यानंतर एक केमिस्ट, त्यानंतर मायक्रोबायोलॉजिस्ट, एन्व्हायरमेंटल सायंटिस्ट आणि डाटा सायंटिस्ट. तर पहा Data सायंटिस्ट हा बऱ्याच ठिकाणी तुम्ही पाहत असाल, हा करिअर ऑप्शन आहे, अतिशय महत्त्वाचा करिअर ऑप्शन आहे. त्यानंतर आहे फॉरेन्सिक सायन्स आणि लॉ इन्फोर्समेंट. फॉरेन्सिक सायन्समध्ये जर तुम्हाला करिअर करायचं असेल तर तुमचे PCB किंवा PCM हे दोनही ग्रुप असले तरी काय हरकत नाही, दोघांपैकी कोणताही ग्रुप बेटर. त्यानंतर B.Sc आणि MSc तुम्ही फॉरेन्सिक सायन्समध्ये करू शकता. त्यानंतर पहा करिअर ऑप्शन तुमच्या समोर काय, फॉरेन्सिक सायंटिस्ट, त्यानंतर क्राईम इन्व्हेस्टिगेशन आणि DNA analyse किंवा बॅलिस्टिक्स एक्सपर्ट. पहा हे करिअर ऑप्शन तुमच्या समोर आहे जर फॉरेन्सिक सायन्समध्ये. आता पहा जर तुम्ही पाहत असेल, जर क्राईमच्या सिरीज वगैरे पाहत असेल तर फॉरेन्सिक सायन्सला किती महत्त्व आहे हे तुम्हाला त्यातून लक्षात येईल. त्यानंतर मरीन अँड ऑकिनोग्राफी. जर तुम्हाला मरीनमध्ये करिअर करायचं असेल तर तुमच्याकडे सब्जेक्ट असणं गरजेचं आहे PCM किंवा PCB ह्या दोनपैकी कोणताही ग्रुप असला तरी चालणार आहे. त्यामध्ये तुम्ही काय करू शकता पहा, B.Sc, MSc marine biology आणि ऑकिनोग्राफीमध्ये करिअर करू शकता. ह्या डिग्री आहेत, म्हणजेच तुम्ही भारतीय नौदल किंवा Research क्षेत्रासाठी ज्या काही परीक्षा आहेत त्या सुद्धा देऊन तुम्ही तिथपर्यंत पोहोचू शकता. त्यातून तुम्ही काय होणार आहे पहा, मरीन बायोलॉजिस्ट, त्यानंतर ऑकिनोग्राफी समुद्राच्या हालचाली, हवामान प्रभाव तपासणी करणारे, आणि त्यानंतर फिशरीस्ट सायंटिस्ट. या पद्धतीने तुम्ही तुमचं करिअर करू शकता मरीनमध्ये. त्यानंतर त्याच्या पुढचा करिअर ऑप्शन जर तुम्ही पाहिला तर तो काय, जेनेटिक अँड Biotechnology. आत्ता सध्या करंट सिच्युएशनमध्ये सर्वात जास्त मागणी असलेला हा एक करिअर ऑप्शन आहे. कोरोना मध्ये तुमच्या लक्षातच आलं असेल याला किती इम्पॉर्टंट आहे. तर तुमच्या सब्जेक्ट जो असणं गरजेचं आहे तो PCB असणं गरजेचं आहे. जर तुम्हाला बायोटेक्नॉलॉजीमध्ये करिअर करायचं असेल तर B.Sc, MSc आणि PhD त्यासाठी आवश्यक आहे. जेनेटिक इंजिनियर, त्यानंतर बायोटेक्नॉलॉजिस्ट आणि मायक्रोबायोलॉजिस्ट या पद्धतीने तुमचे करिअर तुम्ही त्यामध्ये करू शकता. MSc, BSc आणि त्यानंतर <clears throat> MSc, BSc आणि PhD त्यासाठी काय आवश्यक आहे. त्यानंतर जर तुम्हाला इंडियन एअरफोर्स किंवा नेव्ही आणि आर्मीमध्ये जायचं असेल, म्हणजे भारतासाठी देशासाठी जर काम करायचं असेल तर तुमच्याकडं जर तुम्हाला NDA पहा, सॉरी NDA मध्ये जायचं असेल तर तुमच्याकडं PCMचा ग्रुप असणं गरजेचं आहे. त्यानंतर CDS किंवा AF CAT एक BTech तुम्ही करू शकता. UPSC, NDA, त्यानंतर CDS आणि CAT ह्या परीक्षा त्यासाठी काय आवश्यक आहे. त्यातून तुम्ही करिअर काय काय करू शकता पहा, इंडियन एअरफोर्स पायलट तुम्ही बनू शकता, त्यानंतर नेव्ही ऑफिसर तुम्ही बनू शकता आणि Defence सायंटिस्ट त्या पद्धतीने DRDO किंवा इस्रोमध्ये तुम्ही सायंटिस्ट म्हणून काय करू शकता, काम करू शकता. ओके, म्हणजे PCM आणि PCB हे त्यासाठी काय आवश्यक आहे. त्यानंतर आहे data scientist and big data analytics. तर अतिशय अतिशय आणि अतिशय सगळ्यात जर टॉपचं करिअर कोणतं असेल आता सध्या जास्त मागणी असणारं तर ते हे करिअर ऑप्शन आहे. तर त्यासाठी तुमच्याकडे सब्जेक्ट कोणते असणं गरजेचं आहे, तर PCM हे सब्जेक्ट असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्ही काय करणं गरजेचं आहे पहा, BSc, त्यानंतर BTech असणं गरजेचं आहे किंवा AI related machine learning या रिलेटेड तुम्ही डिग्री घेणं गरजेचं आहे. त्यात करिअर ऑप्शन काय आहे पहा, डेटा सायंटिस्ट, त्यानंतर मशीन लर्निंग आणि बिग डेटा अनालिटिक्स म्हणून तुम्ही वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये काय करू शकता, काम करू शकता. सर्वात जास्त हायेस्ट पेमेंट असणारा जॉब कोणता असेल तर तो आता सध्या डेटा सायंटिस्ट म्हणून आहे. त्यानंतर ॲनिमेशन आणि VFX. सध्या जर तुम्ही पाहिलं तर पूर्ण जग आता सध्या VFX आणि ॲनिमेशनकडे वळत आहे, त्यामुळे याची किती मागणी हे पण तुमच्या लक्षात असेलच. त्यासाठी तुमच्याकडं कोणत्याही शाखेतून पहा, म्हणजे इथं तुम्ही ॲनिमेशन आणि VFX मध्ये जर करिअर करायचं असेल तर कुठलीही शाखा चालणार आहे, म्हणजे आर्ट पण चालणार आहे, कॉमर्स पण चालणार आहे आणि सायन्स पण चालणार आहे. त्यासाठी तुमच्याकडं BSc किंवा डिप्लोमा इन ॲनिमेशन किंवा ग्राफिक्स आणि VFX ह्या डिग्र्या जरी असल्या तरी चालणार आहे. त्यातून करिअर ऑप्शन काय पहा, 3D animator, VFX artist आणि ग्राफिक डिझायनर या पद्धतीने तुम्ही तुमचं करिअर करू शकता. त्यासाठी तुम्हाला सब्जेक्टची अट नाहीये, कोणत्याही शाखेमधून म्हणजे कोणत्याही स्ट्रीममधून तुम्ही इथपर्यंत पोहोचू शकता. त्यानंतर इंडस्ट्रियल केमिस्ट्री अतिशय महत्त्वाचा सुद्धा हा एक करिअर ऑप्शन आहे. त्यासाठी तुमच्याकडे सब्जेक्ट असणं PCM किंवा PCB ह्या दोन ग्रुपपैकी कोणताही एक ग्रुप चालणार आहे. त्यातमध्ये तुम्ही पहा BSc, MSc in industrial chemistry आणि केमिकल इंजिनिअरिंग यामध्ये तुम्ही डिग्री मिळवणं गरजेचं आहे. ओके, म्हणजे तुम्ही BSc किंवा MSc पाहिजे कशामध्ये, इंडस्ट्रियल केमिस्ट्री किंवा केमिकल इंजिनिअरिंगमध्ये. करिअर ऑप्शन काय तुमच्या समोर पहा, केमिकल इंजिनिअरिंग, त्या त्यानंतर इंडस्ट्रियल केमिस्ट आणि तुमच्यासमोर काय आहेत? करिअर ऑप्शन आहेत. त्यानंतर हे पहा, त्याच्या पुढचा करिअर ऑप्शन आहे फूड अँड Agriculture सायन्स, महत्त्वाचा विषय आहे. त्यासाठी तुमच्याकडे PCM किंवा PCB group असलं तरी चालणार आहे. त्यासाठी तुमच्याकडे अजून पात्रता काय? B.Sc, B.Tech food टेक्नॉलॉजीमध्ये तुम्ही डिग्री मिळवणं गरजेचं आहे किंवा MSc असला तरी चालेल. PhD केल्यास Research क्षेत्रामध्ये तुम्हाला काय संधी आहे. करिअर ऑप्शन पहा, फूड टेक्नॉलॉजिस्ट, क्वालिटी अनालिटिक्स. तर या पद्धतीने तुमच्याकडे करिअर ऑप्शन आहे. त्यानंतरही तुम्ही अजून करिअर काय आहे पहा सायन्समधून, Agriculture Engineering. सध्या सर्वात जास्त लोक जर वळत असतील तर ते Agriculture इंजिनिअरिंगकडे सुद्धा वळलेले तुम्हाला पाहायला भेटतील. त्यासाठी तुमचे सब्जेक्ट असणं गरजेचं आहे PCM किंवा PCB, B.Tech किंवा B.Sc Agriculture Engineering ह्या पद्धतीने तुम्ही करिअर करू, तुमच्याकडे डिग्री असणं गरजेचं आहे. इंजिनियर या पद्धतीने तुम्ही करिअर ऑप्शन तुमच्यासमोर आहे. जर तुम्हाला Agriculture Engineering करायचं असेल तर, जर शेतीबद्दल तुम्हाला आवड असेल तर तुम्ही तिकडे वळू शकता. आता एक पहा, या ठिकाणी मी फक्त तुम्हाला काय सांगतोय तर तुमच्याकडे करिअर ऑप्शन कोणते आहेत आणि सब्जेक्ट कोणते आहेत आणि कोणते कोणते ऑप्शन आहेत खाली, हे फक्त आपण पाहतोय. त्याची पात्रता तुमच्याकडे काय असणं गरजेचं आहे. नंतरच्या येणाऱ्या सेशनमध्ये आपण फक्त एक एक पॉईंट घेणार आहे, म्हणजे जिओलॉजी अँड अर्थ सायन्स या रिलेटेड फक्त आपण एक करिअर एक सेशन फक्त ह्या सब्जेक्ट रिलेटेड किंवा या करिअर ऑप्शन रिलेटेडच घेणार आहोत. ठीक आहे. तर पहा, जर तुम्हाला जिओलॉजीमध्ये करिअर करायचं असेल तर B.Sc किंवा MSc तुम्ही करणं गरजेचं आहे एन्व्हायरमेंटल सायन्समधून किंवा जिओलॉजीमधून. तर करिअर ऑप्शन काय आहे पहा, एन्व्हायरमेंटल सायंटिस्ट, त्यानंतर जिओलॉजिस्ट आणि हायड्रोलॉजिस्ट या पद्धतीने तुम्ही काय करू शकता, काम करू शकता. तर आता सध्या याला सुद्धा मागणी आहे, खूप सारी लोक या करिअरकडे तुम्हाला वळलेली पाहायला भेटतील. कारण जर तुम्ही पाहिलं तर पाण्याची किती कमतरता आहे किंवा येणारे पूर, ओके, तर यासाठी शासनाला, गव्हर्नमेंटला आणि बऱ्याच कंपन्यांना याची काय असते, मागणी असते, रिक्वायरमेंट असते. तर तुम्ही तिकडे जाऊ शकता. त्यानंतर त्याच्या पुढचं आहे वेटरनिटी सायन्स. तर इथं काय तुम्ही तर प्राण्यांचे डॉक्टर तुम्ही होऊ शकता. जर तुम्हाला इच्छा असेल किंवा प्राण्यांबद्दल आवड असेल, प्रेम असेल तर तुम्ही याचाही सुद्धा ह्या करिअरचा सुद्धा विचार करू शकता. त्यासाठी तुमची पात्रता काय, तर तुम्हाला फॅशन टेक्नॉलॉजी आणि टेक्स्टाईल इंजिनिअरिंगमध्ये एक करिअर तुम्ही करू शकता. यासाठी तुम्ही आर्ट्स, सायन्स, आर्ट आणि कॉमर्स यापैकी कुठलीही शाखा तुम्हाला चालणार आहे. त्यात तुम्ही B.Sc किंवा B.Tech केलेला असेल तर इन फॅशन टेक्नॉलॉजी असेल तर अतिउत्तम. तर पहा, त्यानंतर फॅशन डिझायनर, तुम्ही कपड्यांचे किंवा ब्रँड डेव्हलपमेंट करू शकता. त्यानंतर टेक्स्टाईल इंजिनिअरिंग आहे आणि त्यानंतर रिटेल फॅशन एक्सपर्ट आहे. याची सुद्धा आता खूप सारी मागणी आहे. तुम्हाला माहिती आहे कपड्या या क्षेत्रामध्ये किती किंवा डिझायनिंगमध्ये किती मागणी आहे. त्यानंतर आहे energy science and renewable energy. तर एलॉन मस्क याचं खूप चांगलं एक्झाम्पल आहे. सध्या ते जे काम करतायत तर ते सगळं रिन्युएबल एनर्जी आणि एनर्जी सायन्स रिलेटेड काम करतायत. तर आज तो जगातला टॉपचा सर्वात मोठा माणूस आहे. तर तो फक्त ह्या ऑप्शनकडे वळाल्यामुळं तो टॉपला पोचलेला आहे. म्हणजे तुमच्या लक्षात येईल का याच्यात सुद्धा तुम्ही डिग्री घेणं किती इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे. तर त्यासाठी तुमची सब्जेक्ट तुमच्याकडे कोणते असणं गरजेचं आहे, PCM हे सब्जेक्ट असणं गरजेचं आहे. त्यात तुम्ही B.Tech करणं गरजेचं आहे. MSc energy and science किंवा रिन्युएबल एनर्जीमध्येही तुम्ही डिग्री घेऊ शकता. त्यानंतर पहा तुमच्याकडे करिअर ऑप्शन कोणते कोणते आहेत, रिन्युएबल एनर्जी, त्यानंतर पॉवर प्लांट इंजिनिअरिंग, त्यानंतर एनर्जी कन्सल्टंट म्हणून तुम्ही काम करू शकता. आता जर पाहिलं तर भारतात सुद्धा पवनचक्की असेल किंवा सौर ऊर्जा असेल याच्यावर किती मोठ्या प्रमाणात काम होताना तुम्हाला दिसतंय की आताही इंडियन गव्हर्नमेंटने किंवा स्टेट गव्हर्नमेंटने सांगितलेलं आहे का आपण आपली जी रेग्युलर लाईट आपल्याला मिळते तिथून आपण कन्वर्ट होऊन तर रिन्युएबल एनर्जीकडे आपण किंवा सोलर एनर्जीकडे आपण काय होतोय, मूव्ह करतोय, जातोय. तर त्याच्यानंतर हे पहा, त्याच्या पुढचा करिअर ऑप्शन आहे तुमच्याकडं स्पोर्ट्स सायन्स अँड न्यूट्रिशन. याच्यासुद्धा खूप सारे करिअर. जर आज तुम्ही यूट्यूब ओपन केलं तर यूट्यूबला जर सगळ्यात जास्त पाहिलं तर तुम्हाला हा करिअर ऑप्शन तुमच्यासमोर म्हणजे सगळ्यात जास्त व्हिडिओ तुम्हाला भेटतील तर ते या ऑप्शन रिलेटेड मिळतील. ठीक आहे. तर तुमचे सब्जेक्ट कोणते असणं गरजेचे आहेत पहा, PCM हे सब्जेक्ट असणं गरजेचे आहेत. B.Sc B.Tech game डेव्हलपमेंटमध्ये तुम्ही AI आणि कोडिंगमध्ये तुम्ही करिअर करू शकता, म्हणजे याची डिग्री तुम्ही मिळवू शकता. त्यानंतर game development, AI game engine आणि प्रोफेशनल शकता. आता त्याच्यानंतर पुढचं आहे स्पोर्ट्स सायन्स आणि फिजिओथेरपी. फिजिओथेरपी जर पाहिलं असेल तर खूप चांगला करिअर ऑप्शन आहे. आजकाल खूप सारी मुलंही इकडं गेलेली तुम्हाला पाहायला भेटतील. त्यासाठी तुमचे सब्जेक्ट असणं गरजेचे आहे, PCB असणं गरजेचं आहे. BPT म्हणजेच काय, बॅचलर ऑफ फिजिओथेरपी. त्यानंतर B.Sc sport and science. तुमचे करिअर ऑप्शन आहेत फिजिओथेरपिस्ट, त्यानंतर स्पोर्ट्स सायंटिस्ट आणि रिहॅबिलिटेशन स्पेशलिस्ट. तर या पद्धतीने तुमच्याकडे काय आहेत करिअर ऑप्शन आहेत. जर आता आपण या ठिकाणी जर पाहिले तर काय सायन्समधून जवळजवळ आपण 20 ते 21 पॉईंट आपण करिअर ऑप्शन रिलेटेड पाहिले. त्यासाठी तुमचे सब्जेक्ट कोणते असणं गरजेचे आहेत आणि तुमच्याकडे कोणत्या डिग्री असणं गरजेचे आहेत हे आपण पाहिलं आहे. तर येणाऱ्या सेशनमध्ये आपण एक एक डिग्री घेणार आहोत, एक एक एक्झाम घेणार आहोत आणि त्या रिलेटेड आपण टोटल डिटेलमध्ये काय पाहणार आहे, इन्फॉर्मेशन पाहणार आहे. तर अशीच संपूर्ण इन्फॉर्मेशन पाहण्यासाठी जेनेसिस अकॅडमीला कनेक्ट राहा आणि आपल्या करिअरची नवनवीन माहिती मिळवत राहा. ओके, बाय बाय. पुढच्या सेशनमध्ये भेटूया असाच एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत ऑल the best.